नरेश म्हस्के यांची मॉर्निंग वॉकला येणाऱ्या मतदारांसमवेत चाय पे चर्चा. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई व मित्र पक्षांच्या महायुतीचे ठाणे लोकसभेचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ कोपरी आणि घंटाळी परिसरामध्ये प्रभात फेरी काढण्यात आली. महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून सकाळी 6 वाजता बारा बंगला येथून नरेश म्हस्के यांनी प्रचाराला प्रारंभ केला. मॉर्निंग वॉकला येणाऱ्या प्रत्येकाशी हस्तांदोलन करून देशाच्या विकासासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी मत देण्याचं आवाहन नरेश म्हस्के यांनी केले. महिला वर्ग प्रभात फेरीवेळी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होता. त्यांच्याशी नरेश म्हस्के यांनी संवाद साधला. झुंबा ग्रुपच्या महिला भगिनींनी केलेल्या विनंतीला मान देऊन नरेश म्हस्के यांनी गाण्याच्या तालावरती ठेका धरला. बारा बंगला येथील संगीत कट्ट्यावरील ज्येष्ठ नागरिकांशी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. घंटाळी येथील प्रभात फेरीत नरेश म्हस्के यांनी ज्येष्ठ नागरिकांसमवेत चहा पीत ठाणे शहराच्या आजवर झालेल्या विकास आणि भविष्यातील ठाणे याविषयी चर्चा केली.